आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात कार्तिक एकादशीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. जत येथील श्री ब्राह्मणपुरीत प्राचीन असे श्री बंकेश्वराचं मंदिर असून याच परिसरात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराबरोबरच दत्तात्रय व श्री हनुमानाचं मंदिर व राघवेंद्र स्वामीचा मठ आहे. त्यामुळे हा संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणात फुललेला दिसून येतो. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात तेथील पुरोहित परिवाराच्या वतीनं अश्विन मासापासून ते कार्तिक एकादशीपर्यंत महिनाभर श्री विठ्ठल रुक्मिणीची नित्य पूजा अर्चना केली जाते. या मासात पहाटे दररोज साडेपाच वाजता मंदिराचा दरवाजा उघडणे व त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर गाभाऱ्याची स्वच्छता करणे, नंतर पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणीस अभ्यंग स्नान घालणे, देवास वस्त्र व अलंकार घालणे, त्यानंतर काकड आरती व महापूजा असं नित्य धार्मिक विधी या मंदिरात महिनाभर चालू असतात. या मंदिरात अशा प्रकारे अश्विन मास ते कार्तिक मास नित्यपूजा या पुरोहित परिवारांकडून करण्यात येत असून त्यांचं हे एकसष्टावं वर्ष आहे. आज कार्तिक एकादशी असल्यानं आजही दत्ता पुरोहित यांनी पहाटे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा दरवाजा उघडून विठ्ठल रुक्मिणीस अभ्यंग स्नान घातले. त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणीस वस्त्र अलंकार व तुलसीहार घालून विठ्ठल रुक्मिणीची विधिवत पूजा अर्चना करून त्यांची आरती केली व त्यांना महानैवेद्य दाखवण्यात आला. कार्तिकी एकादशी निमित्त आज दिवसभर श्री विठ्ठल रुक्मिणी देवाचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात भक्तांनी मोठी गर्दी केली होती. भक्त लोक रांगेत दर्शन घेत होते. मंदिराच्या वतीनं दर्शनासाठी आलेल्या भक्तांना प्रसादाचं वाटप करण्यात आले. शेकडो भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. सायंकाळी चार वाजता येथील दत्तभजनी मंडळानं सुंदर असा भजनाचा कार्यक्रम सादर करत संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय करून सोडला होता. कार्तिक एकादशी निमित्त मंदिर सुशोभित करण्यात आले होते व मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती.
नमस्कार, मी दत्तात्रय रामचंद्र पुरोहित विठ्ठल मंदिराचा पुजारी आहे आणि ही जी विठ्ठलाची मी सेवा करतोय ही माझ्या लहानपणापासूनच करतोय. माझे वडील वगैरे ही सेवा करत होते. हे स अश्विन पौर्णिमा ते कार्तिक पौर्णिमापर्यंत रोज पहाटे काकडा आरती, सर्व कार्यक्रम वगैरे इथं होतात. भरपूर भाविक इथं गर्दी करतात. सकाळी पहाटे सहा ते सात ह्या वेळेमध्ये अभिषेक, अलंकार पूजा, त्याच्यानंतर पोशाख, हार वगैरे घालून सगळं पूर्णपणे इतकं व्यवस्थित लोकांचा चांगला इतका प्रतिसाद आहे. आणखीन आता सध्याच्या काळामध्ये हिंदू धर्मातल्या सर्व तरुण पिढीने आपली संस्कृती जपण्यासाठी हा एक आम्ही चांगला उपक्रम केलेला आहे आणि नवीन हॉल झाल्यामुळे लोकांना बसण्याची सोय इतकी सुंदर झालेली आहे आम्हाला की त्यामुळे लोकांची गर्दी आणखीन प्रतिसाद अतिशय उत्तम मिळतोय. त्यामुळे भगवंताच्या चरणी मी लीन होऊन प्रार्थना करतो की अशीच भाविकता सर्वांची वाढून सगळ्यांचं कल्याण होऊ दे ही मी प्रार्थना करतो.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.